वधूचे profile: Bachelors of Engineering, Job senior software engineering, income 5 to 7 lakh per annum, राहणार विरार, मुंबई. Mahesh Pathre यांच्यासोबत मंगल विवाह स्टुडिओमध्ये तुमचे स्वागत आहे, जिथे आम्ही वैयक्तिक स्पर्शाने स्वप्ने प्रत्यक्षात विणतो. जीवनाचा नवा अध्याय सुरू करण्यासाठी सज्ज असलेल्या गतिमान आणि कर्तृत्ववान व्यावसायिक पारकर हिची माहिती करून घेऊ. 29 एप्रिल 1995 रोजी संध्याकाळी 6 वाजून 32 मिनिटांनी मुंबईतील परळ येथे जन्मलेल्या पारकर हिची उंची 5 फूट 8 इंच आणि वजन 65 किलो आहे. ती मातृभाषा म्हणून मराठी बोलते आणि भंडारी समाजाची आहे. अभियांत्रिकी IT मध्ये बॅचलर पदवी घेतलेल्या पारकर हिने वरिष्ठ सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून उत्कृष्ट कामगिरी केली असून वार्षिक उत्पन्न 5 ते 7 लाख रुपयांपर्यंत आहे. ती मुंबईच्या विरारमध्ये राहते, जिथे तिचे कुटुंबही राहते. पारकर हिच्या कौटुंबिक पार्श्वभूमीत निवृत्त वडील आणि गृहिणी आईचा समावेश आहे. तिची बहीण देखील एक कुशल व्यावसायिक आहे, सॉफ्टवेअर डेव्हलपर म्हणून काम करते. हे कुटुंब विरार, मुंबई येथे स्थायिक झाले आहे. पारकर हिला लेखन, पुस्तके वाचणे आणि चित्रकलेची आवड आहे. ती असा जोडीदार शोधते जो त्याच्या करिअरमध्ये यशस्वी असेल, भावनिकदृष्ट्या सहाय्यक असेल आणि आजूबाजूला राहण्यासाठी मजेदार असेल. ती मुंबईच्या उपनगरीय भागातून मॅचला प्राधान्य देते. ज्योतिषीय अनुकूलतेच्या दृष्टीने पारकरांचे गोत्र कश्यप, तिची राशी वृषभ आणि तिचे नक्षत्र अश्विनी आहे. ती परदेशात, विशेष युरोपमध्ये स्थलांतरित होण्यास तयार आहे. Mahesh Pathre यांच्यासोबत मंगल विवाह स्टुडिओमध्ये आम्ही तुमचा परफेक्ट Jivansathi शोधण्यासाठी कटिबद्ध आहोत. पारकर हिचे प्रोफाईल तुमच्याशी जुळत असेल तर संपर्क साधण्यास संकोच करू नका. अधिक प्रोफाईल आणि अपडेटसाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुमचे विचार खाली कमेंटमध्ये द्या. या पुनर्लिखित पटकथेत वधूचे शिक्षण, करिअर, कौटुंबिक पार्श्वभूमी आणि वैयक्तिक अपेक्षांवर लक्ष केंद्रित करून तिच्या प्रोफाईलचे सर्वसमावेशक आणि आकर्षक सादरीकरण केले आहे, जे यूट्यूबवरील भारतीय प्रेक्षकांसाठी तयार केले गेले आहे.
सर्व संभाषण माझ्या 9869478808 व्हॉट्सॲपवर करूया. वधूवरांचा शोध Mahesh Pathre सरांसोबत. लग्न तुमचे, सहकार्य आमचे. आम्ही आपल्यासाठी किंवा आपल्या ओळखीच्या नातेवाईक किंवा मित्रपरिवारांसाठी योग्य उपाय आहोत. हा मेसेज तुमच्या ओळखीच्या सर्व वधूवर आणि त्याच्या परिवारांना व नातेवाईक तसेच मित्रमंडळींना फॉरवर्ड करा आणि वधूवरांचा शोध कार्याला सहकार्य करा, ही विनंती.